वाणी आपल्या छोट्या अपार्टमेंटमध्ये. रात्र. खिडकीबाहेर पावसाचा आवाज येत होता, पण तिच्या आतल्या मनात वादळ उसळत होतं. ती बसली बेडवर बसलेली, हातात तो बॉन्ड धरलेला, डोळ्यांतून अश्रू गळतायत. पण पहिल्यांदाच तिच्या चेहऱ्यावर वेदनेसोबत संताप होता. वाणी मनाशीच, मी कधीही माझ्या आयुष्यात खोटं बोललेले नाही, कुणाचं वाईट केलं नाही. तरीही आज माझ्यावर स्पाय असल्याचा आरोप आणि आता हा बॉन्ड. हे तर जणू तुरुंगच झाले आहे माझ्यासाठी. पण नाही, मी हार नाही मानणार. सत्य लपवता येत नाही. एक दिवस मी सिद्ध करून दाखवीन की मी दोषी नाही. तिच्या डोळ्यांत जिथे अश्रू होते, पण सोबतच एक नवीन जिद्द चमकते. Next day, Rudra's cabin. Rudra आपल्या खुर्चीत बसून कॉफी घेतोय. टेबलावर कॉन्फिडेन्शियल फाईल उघडी आहे. त्याच्या डोळ्यात अजूनही संशय आणि राग. दार उघडतं. वाणी आत येते. तिचा चेहरा थकलेला, पण डोळ्यांत शांत निर्धार आहे. वाणी स्थिर आवाजात, "गुड मॉर्निंग सर. आजचे रिपोर्ट तयार आहेत." रुद्र तिच्याकडे नीट पाहतो. त्याला अपेक्षा होती की ती रडकी, तुटलेली दिसेल, पण इथे ती शांत, संयमी आहे. रुद्र मनाशीच कटाक्षाने, हां, ही मुलगी एवढ्या लवकर हार मानणारी नाही दिसते. पण जितकी जास्त लढेल, तितकी ती माझ्या जाळ्यात अडकणार. वाणी ऑफिसमध्ये घाईघाईत आली होती. आज तिचं आउटफिट फॉर्मल होतं. व्हाईट शर्ट आणि ब्लॅक स्कर्ट. पण घाईत तिने शर्टचं वरचं एक बटण लावायचं विसरलं होतं. ती थेट रुद्रच्या कॅबिनमध्ये प्रवेश करत, हातात शेड्यूल फाईल. तिच्या चेहऱ्यावर नेहमीसारखा सिरियसनेस, डोळ्यांत थोडा थकवा. वाणी फाईल उघडत झुकून फाईल रुद्रला दाखवत, "सर, आज अकरा वाजता बोर्ड मीटिंग आहे. दुपारी दोनला मिस्टर खन्नासोबत कॉन्ट्रॅक्ट डिस्कशन आहे. आणि पाच वाजता इन्व्हेस्टर कॉल." रुद्र तिचं बोलणं ऐकतोय, पण त्याची नजर मात्र तिच्या शर्टकडे जाते. तिच्या झुकण्यामुळे ओपन राहिलेले बटण त्याच्या नजरेत येतंय. त्याच्या डोळ्यात संशय आणि चुकीचा अर्थ झळकतो. रुद्र थंड, अपरोधिक स्वरात, डोळे रोखून, "मिस वाणी, जर तुम्हाला मला सिड्यूस करायचं असेल, तर अजूनही काही बटणं उघडायला हवीत." क्षणभर खोलीत शांतता पसरते. वाणीचं बोलणं थांबतं. तिच्या चेहऱ्यावर एकदम धक्का आणि लाजेची छटा येते. तिला काहीच कळत नाही तो काय बोलतोय. ती गोंधळून खाली बसते आणि लक्षात येतं की वरचं बटण विसरले आहे. वाणी चकित, थरथरत्या आवाजात, सर, सर, मी. मी असं काही माझा तसा अजिबात हेतू नव्हता." ती पटकन बाजूला वळते, घाईघाईत बटण लावते. तिच्या गालांवर लालसरपणा, डोळ्यांत ऑकवर्डपणा. रुद्र कटाक्ष टाकत उपहासाने, "शुअर मिस वाणी, पण लक्षात ठेवा, ऑफिस हे कामासाठी असतं, पर्सनल नाटकांसाठी नाही."
वाणीला जमीन फाडून आत जावं असं वाटतं. ती फाईल घट्ट पकडते. काही न बोलता सरळ उभी राहते. तिच्या डोळ्यांत अपमानाचे अश्रू दाटतात, पण ती गिळून टाकते. हळूच फाईल टेबलावर ठेवत वाणी हळू आवाजात, डोळे न भेटवता, "एक्सक्यूज मी सर." ती केबिनमधून बाहेर पडते. दार बंद होतं. बाहेर पडल्यावरच तिच्या डोळ्यांतून अश्रू ओघळतात. आता मात्र रुद्र खुर्चीत टेकून बसलेला. त्याचा चेहरा निर्विकार, पण डोळ्यांत अजूनही गोंधळ आणि दडवलेली भावना आहे. वाणी सतत स्वतःला दोष देत असते की छोट्या छोट्या चुकांमुळे तिची इमेज खराब होते आणि रुद्र तिच्या प्रत्येक हालचालींकडे चुकीच्या नजरेने बघतो, जणू ती खरोखर काहीतरी खेळ करते आहे. हातात फाईल घट्ट पकडलेली, तिचे डोळे पाणावलेले, पण ती ऑफिस स्टाफच्या स्वतःला स्टाफसमोर स्वतःला सावरायचा प्रयत्न करते. पाऊल झपाट्याने टाकत ती वॉशरूममध्ये शिरते. ती आरशात स्वतःकडे बघते. डोळ्यांतून, गालावरून अश्रू ओघळतात. शर्टचं बटण घट्ट लावलेलं, पण तिला आतून खोलवर अपमान झाल्यासारखं वाटतं. वाणी मनाशी हळू आवाजात, "माझ्याकडून एक छोटीशी चूक झाली आणि सरांनी ते मला कसं बघतात? मी काही चुकीचं करायला इथे आलेली नाही, पण प्रत्येक वेळी ते मला दोषी ठरवतात. किती दिवस मी असं सहन करणार?" ती डोळे पुसते, खोल श्वास घेते आणि बाहेर पडते. संध्याकाळी रुद्रचं केबिन. वाणी पण परत शेड्यूल अपडेट घेऊन येते. तिच्या चेहऱ्यावर आता शांतता होती, पण डोळ्यांत ऑकवर्डपणा आणि वेदना लपलेल्या होत्या. वाणी निरुत्साही आवाजात, "सर, आजचं काम पूर्ण झालं आहे. उद्याची मीटिंग नोट्स ह्या फाईलमध्ये आहेत." रुद्र तिच्याकडे बघतो. तिला मुद्दाम provoke करण्यासाठी हसत नाही, पण त्याचा आवाज अजूनही थंड, कठोर. रुद्र निर्विकार स्वरात, "गुड. किमान बटणं नीट आहेत आता." वाणीच्या हातातली फाईल थरथरते. ती डोळे खाली करते. तिच्या तिच्या ओठांवर काही बोलायचं येतं, पण शब्द अडकतात. फक्त एक हलकी ह्युमिलिएटेड साईन असतात. वाणी मनाशीच, ते मला प्रत्येक वेळी अपमानित करून तोडतायत. पण मला माहीत आहे, जर मी रडले, तुटले, तर मी हरले. ती फाईल टेबलावर ठेवते आणि शांतपणे बाहेर निघते. पण तिच्या पाठमोऱ्या आकृतीतून तिचा त्रास स्पष्ट दिसतो. रुद्र तिला जाताना बघतो. चेहरा निर्विकार, पण आतल्या आत तो स्वतःशीच लढतो. रुद्र मनाशीच खिडकीजवळ बघत, ही मुलगी किती वेळा अपमान सहन करूनही उभी राहते का? जर ती स्पाय असेल तर? एवढा सहनशीलपणा कसा? पण जर ती इनोसेंट असेल तर? मी तिच्यावर फार मोठा अन्याय करतोय का? कथा आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा आणि पुढच्या भागासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.